नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज <clears throat> मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत आपण एक महिन्याचा महायुती सरकारला अल्टिमेटम दिला होता आणि त्या ह्याच्यात ते काही आपला प्रश्न मार्गी लागू शकत नाही हे दिसून आल्यामुळं आपण येत्या 25 जानेवारीपासून आंतरवली सराटी येथे उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. या उपोषणासंदर्भात <clears throat> Maratha आरक्षणासाठी झगडणा पाठिंबा असलेल्या मराठ्यांनी पण शांत बसू नये. त्यांनी गावोगावी घरोघरी जाऊन उपोषणासंदर्भात जनजागृती करावं असं त्यांनी आवर्जून सर्वांना सूचना दिल्या आहेत. आता 25 जानेवारीला सुरू होणार <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण किती काळ पुढे चालतं, सरकार त्यांच्या उपोषणाला काय प्रतिसाद देतं की नाही हे आता पाहावं लागणार आहे. गेले 1.5-2 महिने धाराशिव जिल्ह्यात जो बिबट्यांचा वावर सुरू आहे त्याबद्दल आज धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी विधानसभेत प्रश्न मांडला. विधानसभेत बोलताना ते म्हणाले की या बिबट्यानं काही शेतकऱ्यांवर हल्ला केला आहे, जनावरं फस्त केली आहे आणि त्यांचा वावर सर्वांना दिसून येत आहे. कळंब तालुक्यातील शिराढोण परिसर, भूम तालुका आणि परंडा तालुक्यात त्यामुळं लोकांवर दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळं सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन वन विभागाला तातडीनं आणि गतिमान पावलं उचलण्याच्या सूचना द्याव्या, जेणेकरून हे बिबटे जे किती 3 ते 4च्या संख्येत असावेत असं अंदाज आहे, ते त्यांना पकडावं आणि त्यांना पुढं जी प्रक्रिया असते जिथं <clears throat> अभयारण्य आहे तिथं सोडून द्यावं अशी त्यांनी मागणी केली. आणि त्यांनीही प्रत्येक अधिवेशनात आवाज उठवण्याचं काम आजपासून सुरू केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. असो.
धाराशिव जिल्ह्यातील जागजी येथील NVP sugars या गुळ पावडर उद्योगानं 2024-25 म्हणजे या कारखान्याच्या पहिल्या हंगामाचं आतापर्यंत 3 पंधरवडे गाळप पूर्ण केलं असून आता चौथा पंधरवड्याचं गाळप सुरू आहे. तिसऱ्या पंधरवड्यात 40,000 <clears throat> टनापेक्षा जास्त ऊसाचं गाळप तिथं झालं आणि या तिसऱ्याही पंधरवड्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बिल त्यांच्या उस्मानाबाद जनता सहकारी बँकेच्या खात्यात आणि ज्यांचं तिथं खातं नाही अशांचं <clears throat> bill Pawanraje Loksamruddhi multi-state cooperative बँकेत त्यांना मिळणार आहे, अशी माहिती NVP शुगर्सचे प्रमुख चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकटराव पाटील यांनी दिली आहे. गेल्या गळीत हंगामातही दर पंधरवड्याला अगदी नियमित या कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बिलं दिली होती आणि आता पहिल्या गळीत हंगामात पण वेळेवरती बिलं अदा करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांचा NVP शुगरवर विश्वास वाढत चालला असून त्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी प्राधान्यानं NVP शुगरला ऊस देत असल्याचं चित्र दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होऊन 2 दिवस झाले. गेली 2 दिवस राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार मात्र विधानभवनात कोणालाही दिसून आले नाही. त्यामुळे साहजिकच उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मात्र अजित पवार हे कालपासून दिल्लीत आहे. त्यांच्या पत्नी त्या राज्यसभेच्या सदस्य आहेत आणि त्यांना जो पंतप्रधान कार्यालयाने बंगला अलॉट केला आहे त्यातील कामकाज आदिवासाठी ते तिथं गेलेले असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळं अजित पवार भुजबळांच्या नाराजीमुळं किंवा इतर काही कारणामुळं not reachable आहे हे जे काही लोकांचं म्हणणं आहे ते खरं नाही आहे. ते दिल्लीत आहेत, कदाचित उद्या सकाळी ते नागपुरात पोहोचतील असं इथं असं.
आज लोकसभेत वन नेशन वन इलेक्शन हे विधेयक सादर करण्यात आलं. या विधेयक सादर करताना जे मतदान झालं ते एनडीएला 260 मतं मिळाली, तर 195 ते 98 दरम्यान इंडिया आघाडीला तिथं मतदान झाल्याचं दिसून आलं. या विधेयकावर काँग्रेस, समाजवादी पार्टीच्या खासदारांनी विरोध व्यक्त केला आहे. आता हे विधेयक, या विधेयकावर चर्चा होऊन ते लोकसभेत मंजूर होईल, त्यानंतर ते राज्यसभेत सादर करण्यात येईल आणि तिथेही ते मंजूर ते झालं की मग तो अध्यादेश त्याचा काढण्यासाठी हे विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंकडे जाईल आणि हा नवीन कायदा अस्तित्वात येईल.